श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्व स्वामी भक्तांच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण हो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या अध्यायाला सुरुवात करते. श्री गणेशाय नमा. अंतरी स्वामी भक्ती जडता चारी पुरुषार्थ येती हाता, पाप ताप दैन्य वार्ता तेथे काही न उरेची, सर्व कामना पुरवोन अंती दाविती सूरभवन, जे नर करीती नामस्मरण ते तस तयासी शीतोष्णाची भीती नसेची त्याचिया चित्ती, सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. परमेश्वर रूप येती ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती, ते करीती स्वामी भक्ती जन हसती तया ते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहत, दारिद्र्ये पीडिला बहु बहुत दीनस्थिती तयाची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वनामाजी जात, तो देखिले श्री स्वामी समर्थ दिगंबर यतिराज, कटकशय्या करून तियेवर केले शयन, ऐसे नवल देखोन लोटांगण घालीत असे. अष्टभावे दाटोनी माथा ठेवी श्रीचरणी, कृपे कटाक्ष करोनी दासांकडे पहावे. स्वामी चरणाचा स्पर्श होता ज्ञाती झाला तो तत्वता, कर जोडोनिया स्तविता झाला बहुत प्रकारे. पाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती, वरदहस्त ठेविती तत्काळ मस्तकी तयाचे. बसाप्पाचे श्रीचरणी मन जडले ते पासुनी, राहू लागला निशिदिनी स्वामी सानिध्य आनंदे. मग बसाप्पाची कांता ऐकुनिया ऐशी वार्ता करीत असे आकांता, म्हणे घर बुडाले. बसाप्पा येता गृहांसी दृष्टोत्तरे बोले त्यासी, म्हणे सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बसाप्पाचे चित्त स्वामी चरणी आसक्त, जनापवादा न भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसाप्पा स्वामी सेवा करीत, तव झाली असे रात घोर घम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठोनी चालले. पुढे जाता समर्थ बसाप्पा मागे चालत, प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडती. परी बसाप्पाचे चित्ती न वाटे काही भीती, स्वामी चरणी जडली वृत्ती देहभान नसेची. तो समर्थ केवे केवल नवल प्रकट झाले असंख्य व्याल, भूभाग व्यापिला सकळ तेजे अग्नी समान. पादस्पर्श सर्पा झाला बसाप्पा भानावरी आला. अपरिमित देखिला सर्प समूह चोहीकडे, वृक्ष शाखा अवलोकित तो सर्पमय दिसत, मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहुनिया ऐशी परी भयभीती झाला अंतरी, तो तयासी मधुरोत्तरी समर्थ काय बोलले, भिवू नको या समयी जितुके पाहिजे तितुके घेई, न करी अनुमान काही दे दैव तुझे उदेले. ऐसा बोलता समर्थ बसाप्पा भय सोडून त्वरित, करी घेऊन अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी.
गुंडाळुनी सर्प त्वरित सत्वर उचलुनी घेत, तव सर्प झाले गुप्त, तेजही नष्ट जाहले. तेथुनिया परतले सत्वर ग्रामाबाजी आले. बसाप्पा सहित बैसिले समर्थ एका देवळी. तेथे आपुले अंगवस्त्र बसाप्पा सोडोनी पाहत, तव त्यात सुवर्ण दिसत, सर्प गुप्त जाहला. ऐसे नवल देखुनी चकित झाला अंतःकरणी. माथा ठेवी स्वामीचरणी प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर, घरी जावे या सत्वर. सुखे करावा संसार, द्वारा पुत्रा पोशिजे. असो तो बसाप्पा भक्त, संसार सुख उपभोगीत. रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भाविक परिसोत पंचदशोध्याय गोड हा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु. स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवरती नवीन असल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.